मागितले आहे. तसेच बिंदू नामावलीनुसार कर्मचारी नियुक्ती कोणत्या सहकार कायद्यानुसार आहे? सन 2016 साली करण्यात आलेले सोनेचा लिलाव व त्याबाबतची सर्व माहिती मिळावी. श्री RP Sharma यांनी विचारलेल्या प्रश्नाबाबत योग्य तो लेखी खुलासा देण्यात आला असून याबाबत सभेत वाचनही करण्यात आले. ते पुढील प्रमाणे: शासनाने एक रकमी कर्ज परतफेड योजनेच्या नियम व अटीनुसार या योजनेत सहभाग घेणाऱ्या सर्व कर्जदारांची नावे, कर्जाची रक्कम, थकीत रक्कम व दिलेली सूट याची माहिती सभेपुढे सादर करण्यात आली. तसेच कर्मचारी बिंदू नामावलीबाबत सुप्रीम कोर्टाची जजमेंट कॉपी सभेत सादर करण्यात आली. सन 2016 साली गहाण ठेवण्यात आलेल्या सोन्याच्या लिलावाबाबत व वेळोवेळी केलेल्या ऑडिटबाबतची माहिती सभेपुढे सादर करण्यात आली. तसेच बँकेची आर्थिक स्थिती तोट्याची असल्याने फराळ पाकिट वाटप करण्यात येऊ नये अशी लेखी सूचना श्री RP Sharma यांनी केली. परंतु बँकेचे सभासद श्री बळीराम शिंदे यांनी सभासदांना बऱ्याच वर्षापासून डिव्हिडंड वाटप करत नाही, निदान सभा.